शहर आणि परिसरातील ताज्या बातम्यांसाठी लोकप्रिय NEWS TODAY चॅनलला आजच सबस्क्राईब करा.
गुंडगिरीचे रील बनवल्यास कडक कारवाई, नाशिक पोलिसांचे नागरिकांना आवाहन. सोशल मीडियावर गुंडगिरी, भाईगिरी, फायरिंग आणि धमक्यांचे रील्स बनवून दहशत निर्माण करणाऱ्यांवर नाशिक पोलीस कठोर कारवाई करणार आहेत, अशी स्पष्ट चेतावणी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी दिली आहे. गुन्हेगारीचे उदात्तीकरण करणारे किंवा कोणाला धमकावणारे व्हिडिओ आढळल्यास नागरिकांनी तत्काळ नाशिक पोलिसांशी संपर्क साधावा. अशा रील बनवणाऱ्यांविरुद्ध तसेच धमक्या देणाऱ्यांविरुद्ध योग्य आणि कडक कायदेशीर कारवाई केली जाईल. शहरातील कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी आणि गुन्हेगारी प्रवृत्तीला आळा घालण्यासाठी नाशिक पोलिसांनी हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. नागरिकांनी न घाबरता पोलिसांना माहिती पुरवावी, असे आवाहन पोलीस आयुक्त कर्णिक यांनी केले आहे.
नाशिक शहरातील मागच्या महिन्याभरातील वाढत्या गुन्हेगारीच्या घटना बघता नाशिक पोलिसांनी त्याविरुद्ध धडक मोहीम हाती घेतलेली आहे आणि कुठलाही गुन्हेगार असो, छोटा असो वा कितीही मोठा असो, तर कोणीच यातून सुटणार नाही याची दक्षता आम्ही घेत आहोत. आम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या मोहीम हातात घेतलेल्या आहेत, म्हणजे ते टवाळखोर मोहीम असेल किंवा ज्या ठिकाणी अवैध मद्यविक्री होते ती टपऱ्या पाडणं असेल किंवा प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन्स घेणं, जे रेकॉर्डवरचे गुन्हेगार असतील, गँगस्टर्स असतील किंवा जे मोठे काही गुन्हेगार आहेत की ज्यांनी मागच्या काही फायरिंगच्या इन्सिडेंट्समध्ये त्यांची नावं निष्पन्न झालेली आहेत, तर त्या सगळ्यांच्या मागे आम्ही लागलेलो आहे. त्यातील अनेक जणांवर आम्ही कारवाई केलेली आहे आणि एक पोलिसांबद्दल विश्वास निर्माण होईल अशा प्रकारचा एक मेसेज आपल्या मार्फतीने, माध्यमांच्या मार्फतीने जनतेकडे जावा ही नाशिक पोलिसांची आपल्याला विनंती आहे. माझे पूर्ण नाशिक मधील नागरिकांना आव्हान आहे की पोलिसांवर विश्वास ठेवा. आपल्याला कोणीही आपल्याला काही बॅनर लावून, रील्स बनवून असं जर भासवत असेल की मी फार मोठा भाई आहे, मी फार मोठा सरकार आहे, मी फार मोठा बॉस आहे आणि सगळं मीच चालवतो, तर आपण फक्त येऊन एकदा आम्हाला त्याच्याबद्दलची आपली तक्रार सांगा आणि आम्ही त्याच्यावर योग्य कडक कारवाई करू याचं आश्वासन आम्ही तुम्हाला देतो.
NEWS TODAY Nashik.